नाशिक रोड न्यायालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात आले राहुरी अहमदनगर येथील वकील दाम्पत्य राजाराम आढाव आढाव व सौ मनीषा यांची पक्षकाराने अपहरण करून हत्या केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ नाशिक रोड बार असोसिएशनच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला यासाठी नाशिक रोड न्यायालयाच्या बार रूम मध्ये आयोजित निषेध व शोक सभेत अशा प्रकारे वकिलांवर अन्याय हत्या अत्याचार प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट कायदा तातडीने मंजूर होऊन त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी सर्व वकील सभासदांनी केली आहे भविष्यात अशा प्रकारचे हल्ले वकील बांधवांवर होणार नाहीत यासाठी शासनाच्या वतीने कठोर पावले उचलणे गरजेचे आहे यावेळी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा तातडीने मंजूर व्हावा अशा मागणीचे निवेदन विभागीय महसूल आयुक्त यांना देण्यात आले यावेळी ॲडव्होकेट भीमाजी आरणे ॲडव्होकेट संग्राम पुंडे ॲडव्होकेट प्रमोद कासार ॲडव्होकेट उमेश साठे ॲडव्होकेट रामदास आहेर ॲडव्होकेट संजय कुमार मुठाण ऍडवोकेट मधुकर कोकाटे ॲडव्होकेट दीपक ताजनपुरे ॲडव्होकेट नितीन पंडित ॲडव्होकेट धम्मपाल रुपवते ॲडव्होकेट मुस्तफा शेख ऍडव्होकेट दीपक बर्वे ॲडव्होकेट ढोकणे ॲडव्होकेट अंकुश निकम ॲडव्होकेट सुशील जैन ऍडव्होकेट विलास ताजनपुरे सद बाळासाहेब टिळे ॲडव्होकेट विकास घुगरे ॲडव्होकेट मंगेश बायस ॲडव्होकेट दमयंति दोंदे ॲडव्होकेट पल्लवी उनवणे आदी वकील उपस्थित होते राहुरी येथील ज्येष्ठ वकील दाम्पत्य राजाराम आडाव व त्यांची पत्नी मनीषा आडाव यांचा काही सरईत गुन्हेगारांनी हत्या केली सदरचे कृत्य हे वाईट कृत्य घडलेलं आहे त्यामुळे राहुरी कोर्टातील सर्व वकील राहुरी परिसर तसेच महाराष्ट्रातील सर्व वकील त्या दाम्पत्यांच्या बरोबर आहे त्यांच्या दुःखात सहभागी आहेत आढाव कुटुंबियांची ज्यांनी हत्या केली त्यांची पोलिसांनी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि जलद गती कोर्टात खटला चालवला पाहिजे आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा शासनाने बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे तो लवकर मंजूर करावा तसेच वेलफेअर फंड हा सुद्धा शासनाने लवकर मंजूर करा न केल्यास वकील वर्गाला पुढील दिशा ठरवून बेमुदत आंदोलनसुद्धा करण्याची इच्छा आहे तरी शासन या प्रकारे लवकरात लवकर वेलफेअर फंड आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करतील असे आशा आम्हाला आहे तसेच आढाव कुटुंबियांच्या हत्येतील गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे त्यासाठी जलद कोर्टाची नेमणूक करून खटला चालवण्यात या